परभणी तालुक्यातील माळसोन्ना इथे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाची बच्चू कडू यांनी घेतली भेट. प्रहार अध्यक्ष बच्चू कडू यांनी परभणी तालुक्यातील माळसोन्ना इथे आत्महत्या केलेल्या शेतकरी कुटुंबातील सदस्यांची घेतली भेट. भागवत जाधव यांच्या निवासस्थानी जाऊन आत्महत्या केलेल्या कुटुंबातील मुलांशी चर्चा केली व जिल्हाधिकारी यांना फोन करून परिस्थितीचा आढावा घेत तसेच लवकरात लवकर तहसीलदार यांना भेटून तात्काळ मदत करण्यास भाग पाडू व टेकाळे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या पत्नीशी संवाद साधला व उद्या सकाळी आत्महत्या केलेल्या यांच्या निवासस्थानी प्रशासनाचा निषेध म्हणून स्वतः बच्चू कडू हे रक्तदान करून निषेध नोंदवणार व गावकऱ्यांचाही यात सहभागी होणार आहेत.
बच्चू कडू बोलतो. इथं दोन्ही नवरा बायकोंनी आत्महत्या केल्या.
हो साहेब, माळसोन्याला.
तुमचा तलाठी आला नाही, तहसीलदार आला नाही, एस डी एम काय करा, त्याला थोडं अक्कल वाटा, चांगलं सांगा त्याला.
हो साहेब, माझी सकाळी चर्चा झाली तर त्यांची जी दोन्ही मुलं आहेत ना, आपण त्यांना बाल संगोपन योजना आहे महिला बाल विकास विभागाची, त्याचा एक लाभ देऊ साहेब. आणि दोन्ही यांना आपण शेतकरी आत्महत्येमध्ये बसू आणि त्यांचे जे काही आजोबा आहेत म्हणजे त्या मुलांचे, त्यांना आपण श्रावण बाळमध्ये आपण बसू आणि अजून काही मदत आउट ऑफ the way जाऊन जर करता आली तर मी शंभर टक्के करतो साहेब.
हम्म. पण ते राष्ट्रीय अर्थसहाय्य योजना आहे, राष्ट्रीय अर्थसहाय्य योजना, ते पण करा आणि काही तुम्ही व- जमा करा, काही मी करतो.
हो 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 साहेब. आम्ही आम्ही काउंटरी करतो साहेब, मी एन जी ओ वगैरे बघतो.
आणि ते तहसीलदाराला पाठवा उद्या.
माझी सकाळी येस येस नक्की साहेब, मी पर्सनली लक्ष देतो आणि
हं. तो आला नाही, त्याचंच नवल वाटते आतापर्यंत.
माहीत नाही, थोडंसं बदमाशीचे बघ.
हो.
त्याला सरळ करा तुमच्या तहसीलदाराला.
येस येस साहेब, काय अडचण नाही, मी पर्सनली लक्ष देऊन मदत करतो, काय अडचण नाही.
ठीक ठीक आहे.
हो साहेब, हो हो.